मी पाटील प्रदीप मनोहरराव, मुक्काम पोस्ट बोरोळ, तालुका देवणी, जिल्हा लातूर. मी मांजरा पट्ट्यातून अगदी कर्नाटकाच्या बाउंड्रीतून आलेला आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर अगदी शांततेमध्ये एकूण अठ्ठावन्न मोर्चे निघाले, तेही गालबोट न लागता कुठल्याही प्रकारचा दंगा न होता काही अतिशय शांततेमध्ये पार पडले. मग आमची जी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली हे मराठ्यांचं जे वादळ पेटलेलं आहे, आमची मागणी ही रास्त आहे, संविधानाच्या चौकटीत आहे, न्यायाच्या चौकटीतून आम्ही हे मागणी करतोय. महाराष्ट्राचे प्रश प्रादेशिक विभाग पाच आहेत, त्यामध्ये माझा मराठवाडा आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, पुन्हा उत्तर महाराष्ट्र आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, असे पाच विभाग प्रशासकीय असताना देखील मग आमचा मराठवाडाच का अन्याय असा केला की ज्यामध्ये संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, हिंगोली आहे, जालना आहे, बीड आहे, लातूर आहे आणि धाराशिव आहे. आमच्या मराठवाड्यामध्येच का असा अन्याय? बाकीचे हे मराठे बाकी बाकीच्या प्र प्रादेशिक विभागामध्ये म्हणजे खानदेशमध्ये असतील या पश्चिम महाराष्ट्रामध्ये असतील या विदर्भामध्ये असतील, त्यांनी आहेत ओबीसी मधून मराठा आरक्षण, त्यांनी त्याचा हक्क बजावतात. मग आम्ही मराठवाड्यानेच का अन्याय केला? म्हणून मराठवाड्याचा वाघ म्हणून दादा जरांगे पाटलांनी हा जो उठाव उचललेला आहे आणि हे उठाव एकट्या दुकट्याचा नसून हा संबंध महाराष्ट्रातील सात कोटी जनतेचा आहे. आणि या सात कोटी जनतेची ताकद या ठिकाणी बरेचसे पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते असे म्हणाले की तुम्ही मुंबई एन्जॉय करायला का, मजा करायला का? आम्ही मजा करायला नाही, आम्ही मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या आदेशानुसार आम्ही मुंबई एकोणतीस तारखेलाच का गाठली, तर दोन वर्षाच्या अगोदर एकोणतीस ऑगस्टलाच आमच्या बहिणीवर लाठीचार्ज हे महाराष्ट्र शासनानं केला असा आदेश फडणवीस साहेबांनी दिला, म्हणून आमच्या बहिणीचे रक्तबंबाळ झाले, बऱ्याच जणांचा तिथं मृत्यू झाला आणि म्हणून ती तारीख दादांनी निवडली एकोणतीस ऑगस्ट. म्हणून आम्ही या ठिकाणी आझाद मैदानावरती जागा ही अपुरी आहे आणि महाराष्ट्रातून समाज आमचा मोठा आहे, जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी आमचा बांधव थांबलेला आहे, उभा टेकला आहे. मग ते छत्रपती टर्मिनल स्टेशन असेल या मुंबईमध्ये विविध स्टेशन असतील. काही जणांचं असं म्हणणं आहे की मराठा उगा मुंबई एन्जॉय करायला, अरे एन्जॉय करायला आम्हाला भरपूर काम आहेत, आम्ही रिकामे टोकडे नाही आहे. हे मराठ्यांचं भगवं वादळ आहे, हे खानदानी मराठा आहे आणि या ठिकाणाहून जे बोलतोय ना, बघा सरकारला हे देणं भागच आहे आणि संविधानाच्या कायद्यातून आम्ही हे मागतोय, आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. जोपर्यंत हे शासन आम्हाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत संबंध आलेला मराठा ही मुंबई सोडणार नाही. तुम्ही आणि आमचीच गाठच आहे सरकारची आणि आमची. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ.
धर्मवीर संभाजी महाराज की मनोज दादा जरांगे पाटलांचा. धन्यवाद सर, तुम्ही माझ्या छोट्याखानी या ठिकाणी मुलाखत दिलात आणि या माध्यमातून तुम्ही शासनाला ही माझी तळमळ असलेली मराठ्याची भावना तुम्ही तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, त्याबद्दल मी तुमच्या चॅनलचा अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, मनोजदादा जरांगे पाटील की जय हो.
अ, जय जय जिजामाता, जय शिवराय. अ, सकल अ, मराठा बांधव इथे तमाम जमलेले आहेत आणि या मराठा बांधव अ, या आपल्या आरक्षणासाठी अ, इथं जमलेले आहे, जेणेकरून आमचे मागण्या म्हणजे का आहेत की कुणबी मराठा हा मराठा आहे याचा अध्यादेश काढावा आणि मराठा बांधव अ, जे ओबीसी आम्हाला जे ओबीसीमधनं सोळा टक्के आरक्षण आमच्या हक्काचं आरक्षण आहे ते देण्यात यावं आणि अ, जे हैदराबाद मुंबई अ, जे गॅजेट आहे ते मराठ्यांना देण्यात यावे. आणि हा मराठा बांधव अ, ज्या- मराठा बांधव या लढ्यामध्ये सामील झाला आणि या क- निष्कामी सरकारने आम्हाला जिथं हे आरक्षण दडपण्यासाठी आमची आमच्या वाहनाची पार्किंग तेरा वीस वीस किलोमीटर केली आणि त्याच्यामुळं आमच्या मराठा बांधवाला इतका त्रास झाला. परंतु म्हणतात ना, जेवढी परिस्थिती तिखट तेवढा मराठा मराठा बिक तिखट आहे, जितकी परिस्थिती बिकट तेवढा मराठा तिखट आहे. या अशा परिस्थितीने आमचे मराठा बांधव चलत जेथे रेल्वेने भेटेल जसं भेटेल तसं या आझाद मैदान गाठलं आणि आझाद मैदान गाठल्यानंतर आंदोलन इतकं तिखट करण्याचा प्रयत्न केला. आमचा आमचा लढा हा आमच्या अ, हक्कासाठी आहे. आम्ही कोणत्याही द- म्हणजे समाजावर किंवा इथल्या बांधवासाठी अडीअडचण निर्माण न करता आमच्या हक्काची लढाई आहे. परंतु हे मंत्रालय पासून ते अ, बृहन्मुंबई असेल, अ, इथल्या सर्व ठिकाणी आमचे मराठा बांधव अ, आंदोलन करून आमच्या हक्काची मागणी मागणी करण्यासाठी हे अ, इथं आम्हाला कोणाला अडचण अडचण करायची नाही, परंतु नाक तोंड दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडत नाही असं आम्हाला अ, आमचं आरक्षण मिळेपर्यंत आमचा लढा हा अ, आमचा लढा हा राहतच आहे. या लढ्यामध्ये आम्ही अ, संपूर्ण अ, संपूर्ण त्या सात कोटी मराठा या आंदोलनामध्ये सहभागी आहे. आमचा मराठा बांधव आमचा हक्क आमचा न्याय मिळेपर्यंत हा लढा तीव्र करू आणि आम्ही सरकार जोपर्यंत झुकत नाही, जोपर्यंत आमच्या हक्काच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही ही मुंबई सोडणार नाही. मग मुंबईमध्ये आम्हाला पंधरा दिवस लागतील, महिना लागतील. आम्ही आमच्या अ, या आर- आरक्षणाच्या लढाईमध्ये आमची देहाची आहुती देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या मुलाबाळांचं जर भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर हा लढा आम्ही आम्ही लढलाच पाहिजे. जेणेकरून आम्ही जर ह्या हा लढा जर असाच ठेवला तर आम्ही अ, सक्षम होणार नाही. आम्ही लढा लढा दिला तर आमचं भविष्य, कारण की आमचा मराठा समाज हा
ऐका ऐका, सरकार या ठिकाणी गेले तीन दिवस झाले या ठिकाणी सरकारची या ठिकाणी समिती येऊन गेली, पण सरकारचे या ठिकाणी माणसं अजून काय आले नाही. याबद्दल अजून जर काही वेळ लागला तर कशा पद्धतीने तुम्ही आंदोलन तीव्र करता किंवा कशा पद्धतीने तुम्ही जर महिनाभर वाढलं तर कशा पद्धतीने अजून तुम्ही या ठिकाणी आंदोलन करू शकता?
नियोजन आहे तुमचं?
आम्ही हे आरक्षण आहे कारण आम्ही आमचा मराठा बांधव हा कोट्यानी
थोडक्यात सांगा, थोडक्यात.
थोडक्यात बोलायचं.
मुंबईकडे यायला लागलेला आहे. आणि आमचं आमचं म्हणणं काय आहे, मनोज दादा बस म्हणले तर बसतील, उठ म्हणले तर उठतील. आमच्या मनोजदादा सभा मनोजदादा शब्दामुळे आम्ही हे त्या आंदोलन तीव्र करणार आहे. आम्ही नाही तर रस्ते जाम करतो.
आज या ठिकाणी तिसरा दिवस.
नाव सांगायचं तुमचं, कुठून आलाय?
आज मी आष्टी तालुका बीड जिल्हा या ठिकाणावरनं आलेलो आहे. आज गेला तिसरा दिवस हा आंदोलनाचा आहे. या ठिकाणी आमची मागणी गेल्या चाळीस वर्षापासून आहे. तसेच गेलं या ठिकाणी सर गेल दोन वर्षापासून सराटी आंतरवलीमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये आमचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी आंदोलन उभा केलं आणि आम्हाला कुणबी प्रमाणपत्र हे ओबीसीमधून आरक्षण हवा हवं असं या ठिकाणी सरकारला ठणकावून सांगितलं. आणि गेल्या वे दोन वर्षापासून या ठिकाणी सातत्याने आमचे महाराष्ट्र
मराठ्यांचं.
युद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी मागणी करीत आहे की आम्हाला या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र देऊन आम्ही मराठे कुणबी आहोत. कारण की कालच दुसरे माध्यमाच्या लोक या ठिकाणी चॅनलवाले आलते की त्यांनी विचारलं की तुम्ही या ठिकाणी एक मराठा कुणबी मराठा का म्हणत नाही, तर निश्चितपणाने या मीडियाच्या माध्यमातून मी सांगतो की आम्ही निश्चितपणे एक मराठा कुणबी मराठा म्हणू शकतो, पण आज आम्ही एक मराठा लाख मराठा आहोत. ज्या दिवशी या ठिकाणी याच आझाद मैदानावरून देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला ओबीसीमधून या ठिकाणी कुणबी जाहीर करतात आणि ही कुणबी अंमलबजावणी करतात, त्यावेळेस आम्ही इथं घोषणा देऊ आझाद मैदानावरती की एक मराठा कुणबी मराठा, आणि मग आम्हाला सर्टिफिकेट भेटतात, आम्ही सर्व कुणबी हो. ही कारण की त्यांनी परत प्रश्न विचारला तुम्ही कुणबी कसे? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये क्षत्रिय मराठा वेगळे होते आणि कुणबी मराठा म्हणजे ते शेती किसणारे मराठे होते, ते कुणबी होते असा या ठिकाणी त्यावेळेस ही होतं. आणि त्याच नोंदीच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील गेले सातत्याने दोन वर्षापासून या ठिकाणी मागणी करतात आणि या ठिकाणी सर्व अठरा पगड जातीचा या ठिकाणी आम्हाला गाव खेड्यातून पाठिंबा आहे. कोणत्या पक्षाच्या विरोधात नाही, कोणत्या समाजाच्या विरोधात नाही. आमचे सातत्याने चाळीस वर्ष झाले आणि मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही दोन वर्ष झाले या ठिकाणी सरकारला मागणी करतोय की आम्हाला आरक्षण हवं आणि निश्चितपणे सरकार आम्हाला या ठिकाणी न्याय देईल. या बारीने निश्चित आम्हाला सरकार गुलाल उदा येणार असं या ठिकाणी निश्चितपणे म्हणतो आणि या ठिकाणी बोलतो. मीडियाच्या वतीने मला बोलण्याची दोन संधी दिली, बाईट घेतली, त्यांचे धन्यवाद. जय एक मराठा.
लढेंगे जीतेंगे.
धन्यवाद.
जय शिवराय. मी धनवीर चंद्रसेन तांबुरे, राहणार कोळपिंपरी, तालुका किल्ले धारूर, जिल्हा बीड येथून आलोय. विशेषतः मराठवाड्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण याची तीव्र धग आहे. त्याचं कारण आहे मराठवाडा हा दुष्काळी पट्टा असल्या कारणाने या मराठवाड्यातील शेतकरी वर्गांचं उत्पन्न अतिशय कमी आहे आणि तो शेतकरी वर्ग आपल्या मुलांना उच्च शिक्षण देऊ शकत नाही आणि उच्च पदापर्यंत नोकरीला नेऊ शकत नाही. याकरता या मनोजदादांनी जो लढा उभा केला आहे, कुणबी कुणबी आरक्षण, मराठामधून कुणबी, ओबीसी मधून कुणबी आरक्षण, ते ते आमचंच आहे ना, हक्काचं आहे ना आमच्या. आम्ही काय कुणाच्या ताटातलं मागत नाही. पूर् कितीतरी सालापासून आहे जे की आजवर फक्त आम्हाला गरज नव्हती म्हणून आजपर्यंत आमच्या पूर्वजांनी घेतलं नाही, पण आज ॲक्च्युअल आम्हाला गरज आहे तर आम्हाला हवं आहे, आम्हाला द्यावं. आम्ही काय कुणाच्या ताटातलं मागत नाहीत, अगर कुणाचं हिसकावून घेत नाहीत. ॲक्च्युअलमध्ये मी दोन हजार बाराला या ठिकाणी पोलीस भरतीला उतरलेला मेंबर आहे.
चर्चा करायची का नको पोरावर?
एकशे सत्तर मार्क असताना मी एक मार्कानं मेरिट आउट झालेला माणूस आहे आणि माझ्या जागी एकशे पंचेचाळीस वाला लागलेला आहे.
करायचे का नको? तुम्हाला सांगितलं डोके नाहीत का रे फालतू वागता कुठं बी द्यायचं सोडून जाऊ का अंतरवालीला?
हे अंतकरण खूप जळतंय, त्यापायी इथून पुढच्या पिढीला तरी हे पिढीवर तरी हा अन्याय होऊ नये यासाठी हा पूर्ण कोटीनं मराठा बांधव इथं मराठा आंदोलनाच्या आरक्षण लढ्यात पेटलेला आहे.
बेअक्कल सारखं कशाला वागता रे? एकदा सांगितलं तुम्हाला इथं अभ्यासाकास बरोबर चर्चा चालू आहे. काय बघायचं रे टोकून तुला? चल उतर खाली.
आणि आम्ही सर्व मराठा जिथपर्यंत मुंबईमध्ये आलेत ना मराठा बांधव, मनोज दादा जोपर्यंत म्हणते आणि मनोज दादा जोपर्यंत सांगते त्या आदेशाप्रमाणे चालणारे आणि वागणारे आणि यांच्या छाताडावर बसून आरक्षण घेऊन जाणारे मावळे आहोत.
पागल वने वागत उगाच.
धन्यवाद.
पाटील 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 आलेले तीन दिवस झाले तिथं. हा, हे सरकार हे सरकार हे सरकार आपला काही गैरफायदा घेत आहे. ह्या सरकारने जर गैरफायदा जर घेतला तर ह्या सरकारला सोडणार नाहीत आम्ही हे मराठी. ह्या सरकारने आपलं इतकं वाटोळं केलं, इतकं वाटोळं केलं की आपलं नुसतं शेडीत आहे. आंतरवाली सुद्धा हेच केलंय सरकारने, नेलंय बसलंय पाटलाला. आपण येतो माघारीच होतो गावाकडून, पण ह्या वेळेस पाटलाला ह्या दोन दिवसात जर नाही आरक्षण दिलं तर ह्या सर मुंबईचं काय करायचं तर हे अख्ख्या मराठे पाहून घेते.
कॅमेरा करायचे का बंद मग पोरावर? कॅमेरा बंद करायचे का?
एक मराठा, एक मराठा.
करायचे का बंद? नाही नाही, होऊ द्या ना तुमच्याच मनाने. राजकारणाच्या बुटं चाटणार आहे तिथं पाठीलं का तुम्हाला कोणी?
आलेलो आहे.
एखाद्या आई घालायला पाठीलं का तुम्हाला?
इथं मी दत्ता वराडे, परभणी येथून आलेलो आहे.
इतकं बेअक्कल सारखं वागता म्हणल्यावर तुम्ही आंदोलक नाहीयेत.
मी मी या शासनाला पाटलाच्या वतीने सांगू इच्छितो की बाबा, इथं आमच्या मराठा बांधवांचे खूप असे हाल व्हायलेले आहेत आणि
मग आंदोलक वेगळेच आहेत भाऊ, माझ्यासारख्या जीव जाळून जातीला मोठं करणारे. अजिबात त्या मीडियावाला त्रास द्यायचा नाही आता मला, इथून पुढे ऐकायला नाही आलं पाहिजे.
कुणबीची काय व्याख्या आहे, कुणबी तुम्ही कुणबीमधून कसं मागता, हे असं जे फडणवीस साहेब सांगतात की त्यांना मी या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की बाबा, पूर्वीपासून आम्हाला काय लिहिण्या लिहिण्याचा अधिकार नव्हता. आमचे पूर्वज हे तुमचेच पूर्वज हे पूर्ण लिखाण करून ठेवत होते आणि त्याच्यामध्ये जे की बाबा शेतकरी कुणबी ज्या ज्या शेतकऱ्यांनी शेती कसून हे अखंड भारताला जगवलेला आहे, जगा जगाचा पोशिंदा हा कुणबी आहे. आणि एवढी एवढी व्याख्या सुद्धा आपल्यासारख्या महाराष्ट्राच्या प्रमुख माणसाला माहीत नसावी. हे खूप हे आमच्या मराठ्यासाठी खूप असं दुर्दैव आहे की बाबा तुम्हाला कुणबी काय आहे हे जर माहीत नसेल तर तुम्हाला या पदावर बसण्याचा काही अधिकार नाही.
हा बघ, माझं काम बी मी करायलो ना तुमच्या बाजूनच. तुम्ही जर पत्र द्यायला लागले, कुठं काही करायला लागले, याला काय अर्थ आहे का मग? अरे पाहिजे पण मी तुमच्याकडूनच बोलतो. उपोषण उपोषण करता कधी बोलायला बघितलं का तुम्ही?
हे आमचे मनोजदादा हे त्यांच्या जीवाची बाजी लावून अखंड आमच्या मराठ्यांसाठी प्राणाची बाजी लावून इथं बसलेले आहेत आणि त्यांनी या आमच्या सर्व मराठा बांधव बांधवांसाठी त्यांनी आझाद मैदानावर इथं आंदोलन करण्या करण्यासाठी ते इथं बसलेले आहेत.
अरे बाबा ऐक रे, मला एक सांगा, मी कधी उपोषण करता बोलल्याला तुम्ही बघितला का? मग मी रोज बोलतोय, आता तर घोडे लावलेत, आता याच्यापेक्षा काय करायला पाहिजे? मग काय होत नाही तर मग आता काय? मग आता तुम्ही असं उलट बोलायला लागले म्हणल्यावर,
पण इथं आमची खूप अशी गैरसोय होत आहे. इथं काल कालपासून काल कालपासून त्यांनी इथं पाणी आणि इथं पाणी जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था कमी पडत आहे.
अरे पण कोण हे येतात का? मग करा थोडस, जाऊ द्या. काय आ अरे आयडिया ठेवा नाहीत ना का, मी आहे ना पक्का.
इथं शौचालयाची व्यवस्था नाही.
अरे मी आहे ना तुमच्याकडून, जाऊ द्या यार, त्रास दिला देऊ द्या एखाद्या लेकरां, करा सहन.
तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की बाबा तुम्ही इथं मराठ्याचा आता अंत पाहू नका. इथं आमचा खंबीर असा नेता मनोजदादा जरांगे पाटील हे इथं आझाद मैदानावर बसलेले आहेत.
अरे जाऊ द्या बाबा, मस्तानी सहन करा म्हणलं ना. आता आता काय पाहिजे तुम्हाला?
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे बाबा मायासाठी सहन करा सगळे, जाऊ द्या.